आम्ही करंजी ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो.
भाग्यवंत यांची आकांक्षा हुंबरे आणि दादा हे सगळ्यांना.
तर सगळ्यांनी त्यांना साथ देऊन प्रचंड मतदानांनी निवडून आणावे अशी मी सगळ्यांपुढे विनंती करते.
सगळे सगळे सहकारी, आपल्या सर्वांच्या वतीने योगदादा आपलं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. या मतदारसंघात चांगल्या पद्धतीने मतदान झालं, कारण इथला मतदार जो आहे ते मामांना माहिती आहे, 1992 सालापर्यंत इथं पवार साहेबांची सत्ता नव्हती, त्यामुळे या ठिकाणी अतिशय दहशत असायची. परंतु लोक मात्र आम्हाला विधानसभा लोकसभेला भरपूर मतदान करायचे. मामा बरोबर आहे ना? आणि आम्हाला लोक भेटायचे नाही, पण मतदान भरपूर व्हायचं. हे असं आम्ही 1992 सालापर्यंत, मी प्रत्यक्षामध्ये 1972 टू 1980 या कालावधीमध्ये मी संस्थापक युवक काँग्रेस करंजाचा कार्याध्यक्ष आहे. अनेक मोठ्या सभा घेतल्या. माझं पूर्ण बालपण तो जो पुढचं बोट या ठिकाणी इथं आमची रूम होती, त्या रूममध्ये प्राध्यापक रामकृष्ण मोरे वगैरे यायचे, अनेक राजकारणी लोक यायचे. पवार साहेब आम्हाला इथं भेटायचे.
कांतीलाल असायचे.
कांतीलाल गायकवाड, बबन खंडू गायकवाड ही साहेबांची फार कठोर लोक असायची. आणि या सगळ्यांच्यामुळे आम्ही घडत गेलो. साहेबांना आमच्या सुदैवाने साहेबांना आम्ही राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री आणि मुख्यमंत्री पाहिले. त्यांनी किती हाल सोसले हे आम्ही पाहिलं. त्याच्यामुळे आम्ही नॅचरली नैसर्गिकपणे साहेबांच्या पाठीशी उभं राहतो, नकळत आम्ही करतो. आणि साहेबांच्यामुळं आज baramatiला किंमत आहे, साहेबांच्यामुळं maharastraला किंमत आहे. त्याच्यामुळं आपण या राजकीय पंढरीमध्ये वारकरी आहोत आणि आपण पंढरपूरचे आहोत. त्याच्यामुळं साहेबा आपण अतिशय प्रेम करतो. या प्रेमापोटीच baramati लोक पवार साहेबांना मतदान करतात, पुढे भविष्यकाळामध्ये करतील. साहेबांचे विचार, साहेबांचे तत्त्व याचे बारामतीकर बांधलेले आहेत. त्यानिमित्ताने इथून पुढे माझा लोकांना आव्हान आहे, साहेबांच्या आव्हानाला आपण प्रतिसाद देऊया आणि साहेबांना या पहिल्यापासून जशी आपण साथ दिली तशा भविष्यकाळात साथ देऊया. एवढं बोलून मी माझा विचार संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सभेच्या निमित्ताने एकत्र असलेल्या कार्यक्रमाला आपल्या सर्वांचे नेते yogendrapawar, त्याचप्रमाणे राजेंद्र बापू जगताप आणि सर्वच शिवाजीराव वगैरे बाळासाहेब सर्वच आपल्या शंकरताई सर्व उपस्थित बंधूंचे खऱ्या अर्थाने हा आभाराचा दौरा आहे.
काम केलं, कौतुकास्पद आहे. तुम्ही खूप कष्ट घेतले, मला माहिती आहे. आणि वातावरण खूप वेगळं होतं, म्हणजे दम, दाटी, दहशत, साम, दाम, दंड, भेद.
आणि आम्ही महिला असून घाबरलो नाही कशाला.
महिला काय घाबरतात?